नमस्कार, वंचित न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंढरपूर शहरामध्ये आहोत. आपल्यासोबत अ, सामाजिक चळवळीतले दोन का कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर पंढरपूर नगरपालिकेचे अ, नगरसेवक आणि औदुंबर अण्णा पाटील यांचे नातू हे हे देखील आपल्यासोबत आहे.
एक मिनिट. हां.
आज जे काही आपण इथं आहोत यांच्याशी चर्चा करणार आहोत. मनोहर अ, कुलकर्णी यांनी जे काही वक्तव्य केलं होतं अ, महाराजांबद्दल, जे सहा तारखेला आम्ही शिवराज्याभिषेक होऊ देणार नाही, तिथीप्रमाणे ते बंद करून द्यावं, त्या विषयावरती आम्ही प्रतिक्रिया जाणून घेतोय की पहिल्यांदा मेंबर यांना विचारूया, नगरसेवकांना, की ही जी प्र प्रतिक्रिया दिलेली आहे याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे अनाजी पंताची अवलाद आजही ह्या महाराष्ट्रात जिवंत आहे. हे शिवभक्तांचं दुर्भाग्य दुर्भाग्य किंवा दुर्दैव आहे. ह्या महाराष्ट्रात जेवढे शिवभक्त आहेत त्या लोकांना मी सर्व शिवभक्तांना विनंती करतो की हे अनाजी पंताची अवलाद ह्या महाराष्ट्रातून नाहीशी झाली पाहिजे, नष्ट झाली पाहिजे. ह्यासाठी सर्व शिवभक्तांनी काम करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणाऱ्या अवलादी त्यावेळेलाही जिवंत होत्या, म्हणजे त्या अनाजी पंत. आणि आत्ताही छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याला विरोध करणाऱ्या अवलादी म्हणजे आत्ताच्या अनाजी पंत. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, शिवाजी महाराजांच्या नावाखाली निधी गोळा करतात आणि स्वतःची पोळी भाजतात. ह्या लोकांना आत्ता जो छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज संभाजीराजे कोल्हापूरचे ह्यांनी जे शिवराज्याभिषेक सोहळा एवढा शिस्तबद्ध पद्धतीनं आणि आज तिथं सहा जूनला आठ ते दहा लाख शिवभक्त एकत्र येतात, कुठल्याही संकटाला सामोरे जात छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेका दिवशी रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतात. हे सोहळा गेले अनेक वर्ष चालू आहे आणि हा सोहळा बंद करण्यासाठी त्यांच्या दहा पिढ्या जन्म घ्यावा लागेल तरीसुद्धा हा सोहळा बंद पडणार नाही. ह्या अफजल खानाच्या अवलादी किंवा औरंगजेबाच्या अवलादी ह्या आजही ह्या महाराष्ट्रात जिवंत आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मनोहर कुलकर्णी, मनोहर भिडे हे उत्तम उदाहरण आहे. ह्याला काढण्यासाठी महाराष्ट्रातील शिवभक्त सक्षम आहेत. तुमच्या धमक असेल तर तुम्ही तिथं येऊन दाखवावं, तुम्हाला तिथंच गाडलं जाईल, हा मी सूचक इशारा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाला विरोध करणारी अवलादी आणि आत्ता सोहळ्याला विरोध करणारी अवलादी शिवभक्त गाडल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो.
या माध्यमात.
परंतु आज पाहता या समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये हेच मनोहर भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी उर्फ भिडे गुरुजी हे शिवाजी महाराज असतील किंवा संभाजी महाराज असतील यांच्याच नावाने संस्था चालवतात, यांच्याच नावाने पैसा गोळा करतात, यांच्याबद्दलच गरळ ओकतात. आता म मध्यंतरी
राहुल सोलापूरकर प्रत्येक प्रदीप कोरटकर आणि मनोहर कुलकर्णी हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊनच ती समाजकार्य राज्यकार्य करतात आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांना सातत्यानं बदनाम करतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं गवगवात ह्यांना कधीही सहन झालेलं नाही, होत नाही.
यांना परत एकदा चातुर्वर्ण पाहिजे, त्याप्रमाणे ते अजून अ, शूद्र समजतात.
अहो, आंबे खाऊन मुलं होणार ह्या अशा मनोवृत्तीला खतपाणी घालणाऱ्या अवलादी हे जर समजा फडणवीसांना चालत असतील, देवेंद्र फडणवीसांना चालत असतील किंवा देशाचे पंतप्रधान मोदी आहेत त्यांना जर चालत असतील तर ह्या देशाचं दुसरं काही दुर्भाग्य नसणार आहे. मग हे लोक त्यांना भेटतात, त्यांना खतपाणी घालतात, हे महाराष्ट्राचं किंवा ह्या देशाचं दुर्भाग्य आहे.
हे, अ, भाजप असेल किंवा अ, मुख्यमंत्री
तुम्ही आधुनिक महाराष्ट्र, आधुनिक भारत तुम्हाला नको आहे. तुम्हाला अंधश्रद्धा पसरवणारा भारत पाहिजे, अंधश्रद्धेत राहणारा भारत पाहिजे.
यांची चाकरी करणाराही भारत पाहिजे.
उघडच आहे ना, ह्यांच्या दृष्टिकोनातून ह्यांच्या विचाराने चालणारा भारत पाहिजे. म्हणजे ह्यांचे विचार काय, तर आंबे खाऊन मुलं होतात, त्यांना विज्ञानवादी लोक नको आहेत, त्यांना अंधश्रद्धेत राहणारी लोक पाहिजेत, त्यांना अंधश्रद्धेत किंवा धार्मिक दृष्टिकोनातून ह्यांचे गुलाम असलेले लोक पाहिजेत, त्यांना फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र नको आहे.
ठीक आहे.
अगदी बरोबर.
अ,
अ, अखिल भारतीय शिवराज्य अ, स्वर- स्वराज्य अभिषेक अ, या समितीचे राय रायगड समितीचे सदस्य माननीय अमरजीत पाटील साहेब आहेत, त्यांना पण आपण विचारू की अ, वडेट्टीवारांनी पण याच्यावरती प्रतिक्रिया दिली होती की भिडेंना म्हणजे अ, मनोहर कुलकर्णी यांना कुत्रा चावलाय, याबद्दल पण तुम्ही काय म्हणाल?
शिवराज्याभिषेक. नाही, वडेट्टीवार साहेब काय म्हणले ते मी काय पाहिलेलं नाही, परंतु एक आहे, त्यांचं जर म्हणणं असेल की अं, भिडेंना कुत्रा चावलाय, तर मला असं वाटतं की हा खरं तर कुत्र्याचा अपमान आहे. मग तसं म्हणलं गेलं तर कुत्रा जर भिडेंना चावला असेल तर मला माझी या निमित्तानं शासनाकडे मागणी अशी आहे की त्या कुत्र्याचा शोध घ्यावा आणि त्याला कशाचं इन्फेक्शन वगैरे झालंय का हे पाहिलं पाहिजे आता. कारण का अं, भिडे हा जो व्यक्ती आहे तो अत्यंत विषारी आहे हे तर आतापर्यंत सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे त्या कुत्र्याची खरं तर तपासणी केली पाहिजे आणि अं, महाराष्ट्र शासनाचं जे काही प्राणी धोरण आहे त्यानुसार खऱ्यानं त्या कुत्र्याचा जीव वगैरे गेलाय का किंवा काही झालंय का हे जर शोध घेतला पाहिजे खरं तर आता, कारण भिडेसारख्या विषारी व्यक्तीला तो चावला.
आता अ, सहा तारखेला जे काय धारकरी आहे ते म्हणले म्हणतायत की अ, अ, रायगडावर येऊन दाखवा, तुम्ही शिवराज्याभिषेक करून दाखवा.
<laughs> हे फार हास्यास्पद आहे सगळं. मुळामध्ये जे काही असं कोण म्हणतंय की तुम्ही येऊन दाखवा, ते कुणाला चॅलेंज देत आहेत? छत्रपती संभाजीराजांना चॅलेंज देत आहेत का छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या शिवप्रेमींना चॅलेंज देत आहेत का? एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला ज्या काळी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला त्या काळात सुद्धा लोकांनी विरोध केलेलाच होता, पण त्या सर्वांच्या छातीवरती पाय देऊन या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक पार पाडला. त्याचं अगदी इतिहासकालीन वर्णन असं आहे की सभासद नावाचा जो इतिहासकार आहे त्या काळातला सभासद बखरकार आहे, तो असं म्हणतो की या देशी सर्व म्लेच्छ राजे, पण मराठा पातशाह छत्रपती झाला ही काही सामान्य बाब झाली नाही. अशी ज्या घटनेची नोंद स्वतः सभासद बखरीमध्ये घेतली गेलेली आहे त्या घटनेबद्दल आता जे कोण तर काही त्यांचे काही धारकरी वगैरे म्हणतात किंवा काही चिरकुट लोक असतील तर त्यांनी जे काय म्हणतात ते त्याच्याकडे मला वाटतं गांभीर्यानं बघायची गरज नाही. मुळात त्या गर्दीमध्ये आल्यानंतर त्यांना कळल की शिवप्रेमींची ताकद काय आहे. त्यामुळे तशा लोकांकडे लक्ष, मुळात भिडेंलाच गांभीर्यानं घ्यायची आवश्यकता नाही आहे. भिडेंचं काय झालेलं आहे, भिडेंचं वय झालेलं आहे, त्यामुळं एक ज्याला आपण म्हातारचळ लागणं म्हणतो त्या पद्धतीने ते बडबडत असतात आणि विनाकारण त्याला मीडिया वेटेज देते आहे. काहीच संबंध नाही. भिडेंनी त्यांचं आजपर्यंतचं शिवकार्य काय, शिवाजी महाराजांसाठी त्यांचं योगदान काय, त्यांचं शिवकार्यासाठी योगदान काय, काही नाही, शून्य आहे. फक्त बहुजन समाजाच्या मुलांची डोकी भडकवणं, त्यांना मुस्लिमांचा द्वेष शिकवणं, त्यांना ख्रिश्चनांचा द्वेष शिकवणं, महात्मा फुलेंचा अवमान करणं, बाबासाहेबांचा अवमान करणं, भीमा कोरेगाव सारखी जातीय दंगलीला खतपाणी घालणं, तशी पार्श्वभूमी तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
जातीय दंगली.
परत नवीन ते सायंटिस्ट झाल्याप्रमाणे आंबे खाऊन होतात वगैरे सगळं, म्हणजे एखादा मनोरुग्ण व्यक्ती जसा बडबडत असतो तशा पद्धतीनं ते बडबडत असतात आणि महाराष्ट्रातला मीडिया विनाकारण त्यांना त्यांच्या वक्तव्यांना महत्त्व देतो. मला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या राज्याभिषेकासारख्या मोठ्या विषयामध्ये अशा किरकोळ माणसाला अजिबात महत्त्व देता कामा नये.
अ, ज्यावेळेस विधानसभेचे अ, निवडणुका संपल्यानंतर सत्तेवर आल्यानंतर फडणवीस साहेबांनी भ- भिडे गुरुजी जे मनोहर कुलकर्णी यांची भेट घेऊन त्यांच्या पाया पडल्या प- पडले होते, तेच मुख्यमंत्री भिडेंना अटक करतील?
नाही, एक लक्षात घ्या की फडणवीसांनी कुणाच्या पाया पडावं आणि कुणासमोर लोटांगण घालावं हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी काय करायचं त्यांचं त्यांनी ठरवावं. राहिला विषय अटक करण्याचा, तर ते काय अटक करणार नाहीत, कारण का त्यांनी भर विधानसभेमध्ये सांगितलेलं आहे की ते आमचे गुरुजी आहेत, आदरणीय आहेत वगैरे. एक लक्षात घेतलं पाहिजे, भिडे जी भाषा बोलतात ती भाषा नेमकं कुठल्या विचारधारेची आहे, कुठल्या मातृसंस्थेतून ही भाषा आलेली आहे, नेमकी को कोण त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधातली जी वृत्ती आहे जी त्या काळापासून आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हयात असलेल्यापासून जी आजपर्यंत जी वृत्ती आहे त्या वृत्तीचंच हे भिडे आणि फडणवीस वगैरे सगळे लोक प्रतिनिधित्व करतायत. त्यामुळे त्यांच्याकडनं तुम्ही अपेक्षाच करू शकत नाही. आणि आपण अपेक्षा करणं सोडलं पाहिजे की ह्यांनी कधीतरी भिडेला अटक करतील. आणि अटक करण्याचा काय संबंध आहे याच्यात? मुळात त्यांनी म्हणतायत ना राज्याभिषेक बंद करा, कोणाच्या ज्याच्यात हिंमत आहे ना त्यानं येऊन सहा जूनचा राज्याभिषेक सोहळा बंद करून दाखवावा. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीचा एक सदस्य म्हणून अगदी सहा जून हा तारखेनं ज्यावेळेस राज्याभिषेक आम्ही सुरू केला त्यावेळेस सुद्धा आमची एक धारणा अशी होती की पूर्वी तिथीनच होत होता, परंतु तिथीचा राज्याभिषेक हा तारखेमध्ये बदल होत राहतो. पावसाळ्याचे दिवस असतात, अनेक शिवभक्तांना तिथं येता येत नाही. मग सर्वांच्या मान्यतेनं मिटिंग घेऊन ठरवून की सहा जून तारखेनं करायचं निश्चित झाल्यानंतर त्याचं नेतृत्व आम्ही सर्वांनी विनंती केली की छत्रपती संभाजीराजांनी करावं. आणि त्या काळापासून संभाजीराजांनी हे जाहीर केलं की सहा जूनचा राज्याभिषेक हा तारखेनंच होईल. आणि त्यावेळेसपासून तो रायगडावर चालू झाला. आणि आज त्याचं आपण स्वरूप बघतो की लोकांना एक फिक्स तारीख कळल्यामुळं, त्याची वेळ निश्चित असल्यामुळं, दिवस निश्चित असल्यामुळं बहुसंख्येनं लाखोच्या संख्येनं तिथं तरुण येतात. आणि या निमित्तानं लोक शिवचरित्राकडे वळतायत, खऱ्या इतिहासाकडे वळतायत. हे खरं त्यातला पोटशूळ आहे. आणि मग आपली कुठं तर दुकानदारी बंद पडते म्हणल्यानंतर त्यांनी हे राज्याभिषेक बरखास्त करा आणि कायमचा बंद करा. त्या काळात अशा अवलादी होत्या की राज्याभिषेकाला विरोध करत होत्या, तेव्हाही ते शक्य झालं नाही आणि आताही शक्य होणार नाही. माझं या निमित्तानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम बहुजन समाजाला एक आव्हान आहे की नेहमीच्या वर्षी तर तुम्ही राज्याभिषेकाला जातच असाल, परंतु या वर्षी सर्व शिवप्रेमींना, शिवभक्तांना माझी विनंती आहे अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीनं, छत्रपती संभाजीराजांच्या वतीनं आणि सर्व पुरोगामी संघटनांच्या वतीनं की या वर्षी अत्यंत वाजत गाजत या लाखोच्या करोडोच्या संख्येनं रायगडावरती या आणि शिवराज्याभिषेक सोहळा आपण मोठ्या दिमाखामध्ये साजरा करूया. या मनुवाद्यांच्या छातीवरती उभा राहून आपण राज्याभिषेक सोहळा साजरा करूया.
अगदी बरोबर. आज आपण अ, नगरसेवक किरण घाडगे साहेब यांच्याशी प त्या- त्यांचंही मत जाणून घेतलं, त्याचबरोबर अमरजित पाटील साहेब यांचंही मत जाणून घेतलं. आपल्या अ, अ, चॅनलच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातल्या अ, नागरिकांना शिवराज्याभिषेकाच्या हार्दिक शुभेच्छा. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबर, धन्यवाद.